आणि तो वचननामा पूर्ण नाही झाला तर मी माझा राजीनामा, हे माझा राजीनामा आहे 500 रुपयाच्या स्टॅम्पवर, या स्टॅम्पवर मी लिहिला आहे वचननामा पूर्ण नाही झाला तर मी राजीनामा देणार.
नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल ठाकुर यांच्या त्या प्रतिज्ञापत्राची रंगली चर्चा.
ते सर्व पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 नगर परिषद पुसदची निवडणूक शेवटच्या टप्प्यात आहे. 2 डिसेंबर 25ला नगर परिषद पुसदची निवडणूक होणार आहे आणि मागील 8 दिवसात जी काही घडामोडी झाली आणि डेव्हलपमेंट झाला आहे त्या बाबतीत आपल्यासमोर थोडक्यात विचार व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी ही पत्रकार परिषद मी बोलवली आहे. यापूर्वी मी हॉटेल अनुप्रभावर पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळेस मी म्हटलं होतं की पुसद विकास मंच नावाने आम्ही निवडणूक लढणार म्हणजे लढणार. आमचे काही पत्रकार बांधूंनी विचारलंही होतं की पुसद विकास मंचाच्या नावानं जर तुम्ही निवडणूक लढवायला गेले तर खूप मोठी लढाई आहे, तुम्हाला त्रास होईल, खूप मोठी यंत्रणा उभी करावी लागेल. त्यावेळेस मी म्हटलं होतं की जर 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 आमचा समविचारी पक्ष कोणी मिळाला तर आम्ही त्याच्यासोबत युती करू किंवा त्याच्यासोबत पूर्णपणे मर्ज होण्याचा विचार करू. आता हा राजकारण आहे, समोर उमेदवार आपले होते, एकीकडे मोहनीताई नाईक होती, डॉक्टर नदीम होते आणि निखिल चिद्दरवार होते. त्यामुळे आपली कुठंतरी या एवढ्या मोठ्या निवडणुकीच्या रिंगणात आपला टिकाव लागावा आणि कुठंतरी आपल्या मेहनतीला यश मिळावं म्हणून आम्ही आमच्या परीने प्रयत्न केले आणि प्रभूची इच्छा आणि जनतेच्या सर्वांचे आशीर्वाद आणि त्यांच्या मनात माझ्याबद्दल असलेली आपुलकी यामुळे मला शिवसेना धनुष्यबाण माननीय एकनाथजी शिंदे, सध्याचे मुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री ज्यांनी लाडली बहीण योजना सुरू केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व आई बहिणींना, मुलींना एक आधार दिला, त्या माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या पक्षाचा धनुष्यबाण हा मला मिळाला. या पक्षाची मला अध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आणि प्रभूची इच्छा एवढा एवढा मोठा योग संयोग जुळून आला आणि आज या निवडणुकीच्या रिंगणात आजच्या घडीला मला आनंद होत आहे हे सांगण्यासाठी आणि आपण सर्व पत्रकार बंधू असल्यामुळे आपल्याला खडानखडा कोपऱ्या कोपऱ्याची माहिती आहे की या निवडणुकीत सध्या आपण प्रमुख स्पर्धक म्हणून समोर आलो आहोत. आत्तापर्यंत मी पुसदच्या शेवटच्या घरापर्यंत भेट दिली आहे. मी एकमेव नगराध्यक्षाचा उमेदवार आहे ज्यानं इटावा वाडापासून येरावार लेआउट ते तिलवंतवाडीपासून इकडं महावीर नगर ते उमरखेड नाका, त्या बाजूला सप्तगिरी नगर आणि इथं रामनगर आणि तिकडं आपले जे ऋग्वेद नगर, म्हणजे चारी बाजूला प्रत्येक घरी जाऊन मी स्वतः हजर राहून लोकांना भेट देऊन प्रचार केलेला आहे. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा माझी उमेदवारी दाखल झाली हळूहळू आणि आज मला पुसदच्या जनतेमधून सर्व मतदारामधून, तो बिचारा एक गरीब असो की गावातला श्रीमंत असो, मी प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो, स्वयंस्फूर्तीनं लोक मला साथ देण्यास तयार आहेत. आणि मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही सांगा की मी खोटं बोलत आहे म्हणून. माझा जो अनुभव आहे ते मी खरं खरं सांगत आहे की आज प्रत्येक स्तरावरून गरीब ते गरीब ते अमीर ते अमीर, वर्गवारी मी करत नाही, पण सर्व मतदाता बंधू जे आहेत, माझे बंधू भगिनी जेव्हा युवा मित्र आहेत, त्यांच्या सर्वांचा प्रचंड साथ मला मिळाली आहे. आणि त्या ताकदीवर आज मला असं वाटते की या स्पर्धेमध्ये आज तरी मी विजयाच्या जवळपास आहे. मी अहंकार करत नाही की मीच विजयी होणार, पण आता जी स्पर्धा आहे ती अशी स्पष्ट स्पर्धा आहे की या निवडणुकीमध्ये घड्याळीवर उभे असलेली मोहिनीताई नाईक आणि कमळावर उभे असलेले निखिल भाऊ चिद्दरवार हे दोघेही स्पर्धेतून बाहेर गेले आहेत. जनतेमध्ये यांना प्रतिसाद नाही. राहिले फक्त डॉक्टर नदीम साहेब, ते एका गठ्ठा मताच्या भरोशावर स्पर्धेमध्ये आहेत. परंतु सुदैवानं जर त्या क्षेत्रामध्ये MIMच्या उमेदवाराला सर्व लोकांनी पसंत केलं तर अशा परिस्थितीमध्ये आपण निश्चित विजय संपादन करणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये जर प्रभूची परमेश्वराच्या आशीर्वादाने, आपल्या साथीनं आणि सर्व सुज्ञ मतदार बंधू जे आहेत त्यांच्या साथीनं जर मला यश मिळालं तर मी जे माझा वचननामा दिला आहे ते मी पूर्ण करणार आहे.
आणि तो वचननामा जर मी पूर्ण केला नाही तर मी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर राजीनामा लिहून साईन करून आलो आहे. तो राजीनामा आता जो माझा आहे तो नोटरी करून 5-10 मिनिटात तिथे येईल, त्याची कलर प्रिंट मी आपल्या सर्वांना देणार आहे. तो राजीनामा मी शहरातील प्रतिष्ठित 5 लोकांच्या सुपूर्द करणार आहे. तसं पत्रकारमधले आपले अखिलेश भैया, चेंडकर साहेब, 2-3 असे 2-3 प्रतिष्ठित नागरिक आणखीन माझ्या जे डोक्यात आहेत त्यांना कोणी चांगले की जे मला म्हणतील की ठीक आहे आम्ही ठेवतो, आणि ज्यावेळेस आम्हाला 100 लोक म्हणतील की अनिल ठाकूरचं काम बरोबर नाही, तो वचननामा पूर्ण करत नाही, माझा राजीनामा जिल्हाधिकारीकडे सुपूर्द करावा, माझा कुठलाही आक्षेप राहणार नाही, मला माझा त्याला पूर्ण समर्थन राहणार. अशा प्रकारे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की मी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर हमीपत्रासह माझा राजीनामा देत आहे की मी दिलेल्या 100 मुद्द्यांचा जो माझा वचननामा तो पूर्ण करण्यास मी चुकलो, जर मी भ्रष्टाचार केला, जर मी विकास केला नाही, जर मी हिंदवी स्वराज्यासाठी काम केले नाही, माझ्या हिंदवी स्वराज्याची संकल्पना पूर्णपणे स्पष्ट आहे. संविधानमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने हिंदू म्हणून जे उल्लेख केला आहे ते जर आपण पाहिला तर हिंदू आणि ब्रॅकेटमध्ये बौद्ध, शीख आणि जैन या सर्वांना घेऊन जी हिंदवी स्वराज्याची संकल्पना आहे, त्याचबरोबर इतर जो कोणी राष्ट्रभक्त समाज हितकारी विचार करणारा समाज आहे, धर्म आहे, जो राष्ट्रहित आणि समाजहित जोपासणारा आहे, त्यांना सोबत घेऊन मी हिंदवी स्वराज्याचा निर्माण करणार आहे. आणि तो वचननामा पूर्ण नाही झाला तर मी माझा राजीनामा, हे माझा राजीनामा आहे 500 रुपयाच्या स्टॅम्पवर, या स्टॅम्पवर मी लिहिला आहे वचननामा पूर्ण नाही झाला तर मी राजीनामा देणार हे. आणि मागे पुन्हा एक राजीनामा लिहून त्याला बाकायदा 10 रुपयाचे तिकीट लावून ॲज ठेवलेलं आहे, हे दोन्ही दाखल करून द्यायचं. मी स्वखुशीने हा राजीनामा जनतेला सुपूर्द करणार आहे. यानंतर मुख्य मुद्दा झाला, मागील 8 दिवसात सर्व पुसदमध्ये प्रचार सुरू आहे सर्व पक्षांचा, आणि त्याच्यावर थोडंसं एक साधक बाधक मी माझे विचार मांडणार आहे. निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून घडी या निवडणूक निशाणीवर मोहिनीताई नाईक उभी आहेत, राज्यमंत्रीची पत्नी आहे. आम मतदाराचा प्रश्न स्पष्ट आहे, राज्यमंत्रीपद असताना नगराध्यक्षपद कशाला? काल त्यांनी मुलाखतीत सांगितलं मी हे विकास करणार, ते विकास करणार. माझा 100 मुद्द्याचा पत्रक त्यांच्या कामी आला, ते वाचून त्यांनी त्यालाच परत रिपीट केलं, परत त्याचा एक पुनरुच्चार केला. हरकत नाही, विकास करा, त्याच मुद्द्यावर विकास करा, परंतु आतापर्यंत आपण विकास कोणता केला आणि का केला नाही हा प्रश्न जनतेकडून विचारण्यात येत आहे.
की राज्यमंत्रीपद असताना तुम्हाला नगराध्यक्षपद कशाला? जर आज तुम्ही म्हणता की आम्हाला विकास करायचा आहे, तर मग 5 वर्ष आमदार आणि 1.5 वर्ष राज्यमंत्रीपद एवढा मोठा असताना विकास का झाला नाही? मागील 5 वर्षात नगरपालिका तुमच्या ताब्यात होती, विकास का झाला नाही? स्पष्ट प्रश्न प्रत्येक सुज्ञ मतदाता, गरीब मतदाता, चांगला मतदाता, शिक्षित सर्व विचारत आहेत आणि याची उत्तरं त्यांना आता या पुढच्या 3 दिवसात द्यायची आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि नाईक घराण्याकरिता रात्रंदिवस काम करणारे, शिवसेना पक्ष सोडल्यापासून 30 वर्षापासून प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत राहणारे राजू दुधे यांना मागच्या विधानसभेमध्ये यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला उमेदवारी नगराध्यक्षपदाची देऊ, परंतु राजू दुधेवर अन्याय झाला, त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही, नगराध्यक्षपद स्वतःकडे ठेवण्यात आला आणि आज एवढा चांगला कार्यकर्ता, एवढा चांगला माणूस, त्याला अपक्ष राहण्याची आणि त्रास भोगायची वेळ आली. राजू दुधेबद्दल मला सहानुभूती आहे. राजू दुधे म्हणजे अनिल ठाकूर आणि अनिल ठाकूर म्हणजे राजू दुधे. पण एक चांगल्या कार्यकर्त्याला जर न्याय मिळत नसेल, सत्तेच्या स्वार्थापायी एका चांगल्या कार्यकर्त्याचा तुम्ही बळी घेत असाल तर ही नीती बरोबर नाही आणि याचंही उत्तर जनता मागत आहे. राहिला प्रश्न भारतीय जनता पक्षाचा. भारतीय जनता पक्षाचे 2017मध्ये आलेले मोठे नेते निलयभाऊ नाईक. निलयभाऊ नाईक आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यापूर्वी काँग्रेसमध्ये होते. काकाच्या त्रासाला कंटाळून ते भाजपमध्ये आले, पण मला ते वाटत नाही की खरं आहे म्हणून, कारण मनोहर भाऊ नाईकांच्या परिवाराला आपण पाहिलं तर एक माणूस, दोन माणूस राष्ट्रवादी पक्षात तर दोन माणसं भाजपमध्ये त्यांच्या परिवारातले. त्यांनी ओळखलं मोठे राजकारणी आहेत की पुढचे जे भवितव्य आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसचे बरोबर नाही, म्हणून त्यांनी आधी अर्धे इकडे आणि अर्धे तिकडे पाठवले आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सत्तेमध्ये राहिलो पाहिजे हे नीती त्यांनी अवलंबली. निलय नाईक हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीत शेवटपर्यंत प्रयत्न केला की या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती झाली पाहिजे, हे स्पष्ट आहे. फॉर्म भरण्याच्या 12 वाजेपर्यंत त्यांनी हे प्रयत्न केला की यांची युती झाली पाहिजे, परंतु काही कारणास्तव युती झाली नाही. युती झाली नाही तर त्यांनी दुसरा बी प्लॅन तयार ठेवला. मोहिनीताईला उभं केलं पण भाजपकडून डमी उमेदवार दिला.
भाजपकडून उभा असलेला उमेदवार निखिल चिद्दरवार हा डमी आहे हे मी नाही म्हणत आहे. मी कुठलेही आरोप किंवा कुठलाही माझा बयान हे निराधार देत नाही आहे. हे सगळं वृत्तपत्रात आलेलं आहे, सगळं काही स्पष्ट आहे. पूर्ण महाराष्ट्राच्या मीडियावर आलं. निलयभाऊ नायकांनी मागणी केली की मोहिनीताई नाईक माझी मुलगी आहे आणि तुम्ही त्याला मतदान करा. भाऊ, मोहिनीताई नाईक तुमची मुलगी आहे, आम्हाला मान्य आहे, मग निखिल चिद्दरवार कोण आहे हे तर स्पष्ट करा. बरोबर आहे. निलयभाऊ नाईकांनी म्हटलं मी तोंडात एक आणि पोटात एक ठेवत नाही. आम्ही राष्ट्रवादीची, आमची लढत राष्ट्रवादीशी आहे. भाऊ निलय नाईक, अजून 3 दिवस बाकी आहे, स्पष्टपणे सांगा तुमची लढत कोणत्या राष्ट्रवादीशी आहे? तुमची लढत मनोहर नाईकांच्या राष्ट्रवादीशी आहे? तुमची लढत इंद्रनील नाईकांच्या राष्ट्रवादीशी आहे? तुमची लढत मोहिनीताईच्या राष्ट्रवादीशी आहे? कोणत्या? की त्या तुतारीशी ज्याचा बिचाराचं अस्तित्वच नाही आहे? मग तोंडात एक आणि पोटात एक, काय खरं आहे काय सत्य आहे तेवढं तर स्पष्ट करा. 2017मध्ये निलय भाऊ भाजपमध्ये आले. त्यांची कुठलीही पार्श्वभूमी हिंदुत्वासाठी, हिंदवी काम करण्यासाठी आणि विकासाचे काम करण्यासाठी नाही. भाजपचे उमेदवार निखिल चिद्दरवार 2014मध्ये भाजपमध्ये आले. 2012मध्ये यांना मी म्हटलं होतं की तुम्ही भाजपकडून उभे राहा. यांनी देशोन्नती पेपरच्या फ्रंट पेजवर बातमी दिली होती फोटोसह, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि त्यावेळेस शरद मेहंदे काँग्रेसमध्ये होते, तर मी शरद मेहंदे गटाचा आहे असाही उल्लेख त्यांनी केला होता त्याच्यामध्ये. आणि माझा भाजपशी सुतराम संबंध नाही. परंतु त्यानंतर भाजपची सत्ता आली, महोदय चादरवार आले भाजपमध्ये, त्यांना कोणता तरी एक पत्रकार लिहून आहे बिल्ला बिल्ला, मला असं काय आक्षेपार्ह बोलायचं नाही. आणि भाजपमध्ये आल्यानंतर फक्त सत्तेसाठी समीकरण जुळवून त्यांनी अद्यापपर्यंत पैसे कमवण्याचे कामं केले आहे. मी जास्त उदाहरण देत नाही. एका मंदिराचे त्यांनी काम घेतला तेलगू वसाहतमधला, मी मागे सांगितलं, भाषणातही सांगितलं, ते काम कोण्या ठेकेदाराला दिला, काम 50 लाखाचा, 30 लाख स्वतः ठेवले, 20 लाखात काम दिला. तो सभागृह झाल्यानंतर लोकांनी वर्गणी करून सभागृह बांधला तेलगू वसाहतमधला. यांना 3.5 कोटी रुपये मिळाले सुधीर मुनगंटीवारकडून विकासाचे. यांनी ते काम दिला शेख कयूम भाईला. आता शेख कयूम भाई कोण आहे, कुठं राहते, त्यांचे राजकीय आणि आर्थिक पिता कोण आहे हे आम्हाला तुम्हाला सर्वांना माहीत. एकदा विश्वनाथ सिंग बयास होते, त्यांनी म्हटलं होतं जेव्हा हे कयूम बयास गटात होते तर आपल्या राशन कार्डमध्ये याचं नाव शेख कयूमच्या ऐवजी शेख कयूम बयास करून टाका म्हणून. परंतु त्यांनी आपल्या स्वभावाप्रमाणे गट बदलला, ते नायकांकडे गेले, तिथं ते प्रामाणिकपणे आहेत 10-15 वर्षापासून. तर आता लोक म्हणत आहेत की ते शेख नाईक याला काम दिला निखिल चिद्दरवार.
भाजपचे नेते, हिंदुत्ववादी नेते, एकीकडे हिंदू मुस्लिम करून तुम्ही भांडण लावता आणि दुसरीकडे निधी आल्यावर तुम्हाला मुस्लिमच ठेकेदार दिसते, कोणी हिंदू दिसत नाही. मला जातीवाद करायचा नाही, पण समाजात राहताना संतुलन तर ठेवा. नाही करायचा मला जातीवाद, मला धार्मिक उन्मादही नाही करायचा आहे. मला काही जणांनी सल्ला दिली, फलाण्याची सभा घेऊ, याची सभा घेऊ. म्हटलं मला उन्माद पैदा करून मतं मिळवायची नाही आहे. मी सच्चा हिंदू आहे, सच्चा हिंदवी स्वराज्याचा समर्थक आहे आणि जेवढे सच्चे हिंदू आहेत, हिंदवी स्वराज्याचे समर्थक आहेत, त्यांना माहीत आहे की धर्म कसं वाढवायचा, काम कसं करायचा आणि विकास कसं करायचा. तलवार घेऊन फिरल्यानं धर्म वाढत नाही. तुम्ही मागील 10 वर्षात गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता असताना हिंदू संघटित करण्यासाठी साधा मेळावा सुद्धा घेतला नाही. तुम्ही म्हटलं नाही की आपण एकदा खिचडी करू आणि सगळे जातीभेद विसरून एकदा एक खिचडी सोबत खाऊ, एका ताटात बसून खाऊ. मी ब्राह्मण नाही, मी मराठा नाही, मी तेली नाही, मी माळी नाही, मी कोळी नाही, मी दलित नाही, मी बौद्ध नाही, विसरून आपण एकदा एका जागेवर एक तरी कार्यक्रम तुम्ही घेतला? अरे तुम्ही हिंदू संघटित करा, बाकी आपोआप शांत होते. आणि हिंदू संघटित करण्याचा मी प्रयत्न केला होता, परत रिपीट करत नाही. घात झाला, नाही तर आमदार झालो होतो. पुन्हा प्रभू श्रीरामाची इच्छा, नगराध्यक्षासाठी उभा आहे. यांना माहीत आहे 100 मधले वचननाम्यामधले 100 मधले 10 जरी काम अनिल ठाकूरनं केले तर पुढचा आमदार होणार आहे. म्हणून आता मोहनीताई नाईक, घडी, निखिल चिंदरवार कमळ आणि डॉक्टर नदीम तिघं मिळून हेच विचार करत आहे की आपल्यातून कोणी आला तर चालते, पण अनिल ठाकूर आला पाहिजे नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.